महाभारताच्या वेळी सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणजे अर्जुन मानला जातो. महाभारताचं जे युद्ध झालं कौरव आणि पांडवांच्या मध्ये, या युद्धामध्ये अर्जुन एकदा सुद्धा हरला नव्हता. म्हणजे अर्जुनाला कुणीच हरू शकत नव्हता. सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून अर्जुनाची ओळख होती. परंतु या महाभारताच्या युद्धानंतर अर्जुनाचं मुंडकं धडा वेगळं केलं तर एका योद्ध्यानं. हा योद्धा कोण आहे ते आजच्या व्हिडिओमधून आपण सुंदर असा हा प्रसंग जाणणार आहोत. एवढंच नाही तर ज्यावेळी अर्जुनाचे मुंडकं धडा वेगळं केलं त्यावेळेला गंगा माता खळखळून हसू लागली हो. अशा प्रसंगाच्या वेळी त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की प्रत्येक कर्माचं फळ हे प्रत्येकाला भोगावंच लागतं या ठिकाणी. आणि त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. अक्षरशः आपल्या डोळ्यातून पाणी येईल की जीवन जगावं तरी कसं. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, महाभारताचं युद्ध संपलं, सत्याचा विजय झाला, पांडवांनी कौरवांना हरवलं, मारून टाकलं सगळ्या कौरवांना, पांडव विजयी झाले आणि या हस्तिनापूरचा राजा म्हणून राजा युधिष्ठिर गादीवरती बसला. काही दिवस निघून गेले आणि भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला अश्वमेघ यज्ञ करावा लागेल, कारण हस्तिनापूरचं राज्य हे पहिलं चक्रवर्ती सम्राट होता, म्हणजे संपूर्ण या भारत देशाचा राजा एकच होता असं मानलं जात होतं. भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यानुसार हा अश्वमेघ यज्ञ त्या ठिकाणी केला आणि हा अश्वयज्ञाचा जो घोडा आहे तो पुढे सोडला होता आणि या घोड्याचं नेतृत्व प्रत्यक्ष अर्जुन करत होता. घोडा ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या घोड्याच्या पाठीमागं अर्जुनाचं सैन्य होतं. आता ज्या राज्यात जाऊन घोडा थांबायचा त्या ठिकाणचा राजा अर्जुनाच्या सैन्याला घाबरायचा, म्हणजे अर्जुनाला घाबरायचा आणि आपलं राज्य हस्तिनापूरच्या आधिपत्याखाली आम्ही आहोत असं घोषित त्या ठिकाणी करायचं. आणि नंतर हा पुढं अश्वमेघ घोडा यज्ञाचा पुढं चालत राहायचा आणि अर्जुनाचं सैन्य पाठीमागं चालत राहायचं. एखाद्या ठिकाणी ज्या ठिकाणी हा घोडा थांबवल यज्ञाचा त्या ठिकाणचा राजा ऐकत नसेल तर त्या ठिकाणी महाभयंकर असं युद्ध व्हायचं. अर्जुनाच्या सैन्याच्या पुढे त्या राजाचा टिकाव लागायचा नाही त्या राजाचा, आणि त्या राजा त्या ठिकाणी हार मानायचा आणि ते राज्य हस्तिनापूरमध्ये सामील व्हायचं. असं करता करता हा अश्वमेघ यज्ञाचा घोडा मणिपूर या ठिकाणी जाऊन थांबला हो. तर मणिपूरचा राजा अर्जुन आणि चित्तराग याचा पुत्र बब्रुवाहन होता. यांना समजलं बब्रुवाहनला की अर्जुन आपला पिता आपल्या राज्यामध्ये येत आहे, त्यामुळे आपल्या पित्याच्या म्हणजे अर्जुनाच्या स्वागतासाठी राज्याच्या सीमेवरती पोचले सगळेजण. बब्रुवाहन स्वागत करण्यासाठी सीमेवरती थांबल्यानंतर अर्जुन समोरून आला. भव्य असं सैन्य अर्जुनाच्या पाठीमागं होतं आणि अश्वमेध यज्ञाचा घोडाही थांबला त्याच ठिकाणी. बब्रुवाहन पुढे स्वागतासाठी चालला. त्याच ठिकाणी अर्जुनानं बब्रुवाहनला सांगितलं की मी तुझा या ठिकाणी पिता नाही, हस्तिनापूरच्या नरेशचा प्रतिनिधी आहे आणि म्हणूनच क्षत्रिय धर्मानुसार तुला माझ्याबरोबर युद्ध करावं लागेल. आणि याच्यानंतर अर्जुनाची दुसरी पत्नी उलुपी ही होती, आली त्या ठिकाणी आणि बब्रुवाहनला म्हणजेच आपल्या मुलाला म्हणाले, हे पुत्र, तुला तुझ्या पित्याबरोबर युद्ध करावं लागेल. तू युद्ध नाही केलं तर तुझ्या पित्याचा अपमान आहे. आणि या ठिकाणी आपल्या मातेची आज्ञा मानून बब्रुवाहन युद्धास तयार झाला. अर्जुन आणि बब्रुवाहन यांच्यामध्ये घनघोर असं युद्ध चालू झालं. अहो, एकमेकावरती अस्त्र सोडत होते, कारण अर्जुन हा सर्वश्रेष्ठ धनुर्धर, समोर जो योद्धा होता अर्जुनाचा मुलगा बब्रुवाहन हा सुद्धा फार हुशार होता, युद्धतज्ञ होता तो बी. त्याच्याकडे सुद्धा नवीन नवीन अस्त्र होती. भयंकर असं युद्ध चाललं होतं, कित्येक दिवस युद्ध चाललं, परंतु याच्यातून परिणाम काय निघत नव्हता. म्हणजे दोघेही एकमेकाला कमी नव्हते, कुणीही कोणाला हरवू शकत नव्हतं, बरोबरीचे होते. आणि अशाच वेळी बब्रुवाहननं असा एक दिव्य बाण काढला की हा दिव्य बाण कामाख्य देवीने दिलेला होता. आणि हा दिव्य बाण बब्रुवाहननं अर्जुनाच्या दिशेने सोडला आपला पित्याचा. ह्या बाणाची गती, तो दिव्य बाण, या बाणानं अर्जुनाचं मुंडकं धडा वेगळं केलं आणि अर्जुन धाडकन जमिनीवरती पडला हो. हस्तिनापूरचं सगळं सैन्य भयभीत झालं, कारण त्या ठिकाणी या युद्धाच्या अगोदर भीमाला सुद्धा या बब्रुवाहनने हरवलं होतं बघा. आणि ही सगळी जी बातमी घडलेली घटना भगवान श्रीकृष्णांना समजली. भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये होते आणि समजल्याबरोबर लगेच द्वारकेहून मणिपूरला निघाले. आणि मणिपूरला आल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी पाहिलं की अर्जुन जमिनीवरती पडलाय, धडापासून मुंडकं वेगळं आहे. भगवान श्रीकृष्णांना आश्चर्य वाटले. आणि त्याच वेळी पाहिलं की एका बाजूला की म्हणजे एका बाजूला देवी गंगा खळखळून हसते मोठमोठ्याने अर्जुनाचा मृत्यू झालेला पाहून. याच वेळी कुंती माता सुद्धा त्या ठिकाणी पोचली आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी ऐकून. अर्जुनाच्या जवळ गेली आपल्या मुलाच्या, म्हणजे आपल्या मुलाचा मृतदेह आपल्या मांडीवर घेतला आणि गैभरून रडू लागली माता. टाहो फोडला मातेने, कुंती मातेने. आणि हे पाहून देवी गंगा त्या ठिकाणी म्हणाली, कुंती माता रडू नकोस, तुझ्या मुलाच्या कर्माचं फळ त्याला मिळालं आहे.
कारण माझ्या मुलाला भीष्माला या अर्जुनानं मारले. गंगापुत्र भीष्म म्हणजेच मित्रांनो गंगापुत्र भीष्म या ठिकाणी गंगा म्हणते की भीष्म मुलाप्रमाणे प्रेम करत होता अर्जुनावरती. त्या ठिकाणी श्रीखंडीचा सहारा घेऊन माझ्या मुलाला म्हणजे भीष्माला मारलं या अर्जुनानं. आणि विशेष म्हणजे हातामध्ये हत्यार नसताना निहत्याला मारले अर्जुनानं. आणि ज्या वेळेला माझा मुलगा मुखी पडला होता, जशी तू आता मुलाला पाहून रडतेस तशीच मी त्यावेळी रडत होते, टाहू फोडला होता आणि माझ्या मुलाच्या मृत्यूचा बदला मी घेतला. गंगादेवी सांगत होती भगवान श्रीकृष्ण की कामाख्य देवीनं जो बाण दिला होता बब्रुवाहनला, त्या बाणाला प्रज्वलित करण्याचं काम, बब्रुवाहनला बुद्धी देण्याचं काम मी केलेलं आहे, गंगा माता सांगत होती. आणि देवी गंगा माताच्या मुखातून ही बदल्याची गोष्ट ऐकून भगवान श्रीकृष्ण हैराण झाले आणि म्हणाले, देवी तुम्ही कुठल्या बदल्याची गोष्ट बोलत आहात? देवी तुम्ही कुणाकुणाचा बदला घेणार? माता कुंतीचा का अर्जुनाचा? एका मातेचा प्रतिशोध कसा घेता येईल? देवी गंगा त्या ठिकाणी म्हणाले, हे वासुदेव, तुम्हाला सगळं माहित आहे की अर्जुनानं माझा मुलगा भीष्म याचा वध करताना कुठलंही हत्यार हातामध्ये नव्हतं, तरी मारलं आणि म्हणून मी अर्जुनाचा वध त्याच्या मुलाकडून करून घेतलाय. हे शब्द ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण देवी गंगेला म्हणाले, गंगा माता, अर्जुनानं भीष्माला मारलं हे खरे, परंतु भीष्मानं स्वतः सांगितलं स्वतःच्या मृत्यूचं रहस्य की गंगापुत्र भीष्मांनाही माहीत होतं की जोपर्यंत या युद्धामध्ये मी उभा आहे तोपर्यंत पांडव जिंकू शकत नाही. आणि सत्याचा विजय होण्यासाठी स्वतः गंगापुत्र भीष्मानं अर्जुनाला स्वतःच्या मृत्यूविषयी सांगितलं होतं की कसं मारावं. त्या ठिकाणी अर्जुनाची चूक नाही. आणि बब्रुवाहन, अर्जुन आणि बब्रुवाहन यांच्यात जे युद्ध चाललं होतं, ज्या वेळेला बब्रुवाहनने हा दिव्य बाण मारला कामाख्य देवीने दिलेला, त्यावेळी अर्जुनानं फक्त बाण थांबवला, प्रहार कामाख्य देवीचा आणि तुमचा मान राखला. त्या भगवान श्रीकृष्णांचं हे बोलणं ऐकून माता गंगा द्विधा परिस्थितीमध्ये पडली, काय करावं कळेना. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी एक विनंती केली देवी गंगा माताला की अर्जुनाचं मुंडकं जोडावं कसं धडाला परत. देवी गंगानं त्या ठिकाणी अर्जुनाचं मुंडकं परत जोडावं कसं एक उपाय सांगितला की अर्जुनाची दुसरी पत्नी आणि बब्रुवांची सावत्र आई उलुपी इकडे नागमणी आहे आणि या नागमणीनं अर्जुनाला जिवंत करता येतं. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी उलुपी आली, अर्जुनाची पत्नी, आणि अर्जुनाच्या पत्नीनं नागमणीनं अर्जुनाला परत जिवंत केलं. तर मित्रांनो, सुंदर असं रहस्यमय गोष्ट होती की सर्वश्रेष्ठ धनुर्धर असलेल्या अर्जुनालाही मरावं लागलं होतं आणि कर्माचं फळ भोगावं लागलं होतं. त्यामुळे जीवन जगताना सुंदररित्या जीवन जगा. जे आपण कर्म करतो त्याचं फळ इथंच भोगावं लागतं. सुंदर अशी ही गोष्ट जर आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.